नमस्कार सर्वांना. तर आज आहे घटस्थापना आणि घटस्थापनेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या सर्व मैत्रिणींना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता कसं आहे, नऊ दिवसाचा उपवास आहे. आज घट बसलेत, आमच्या घरी घट बसवला. गावाला काही जाणं नाही झालं, घरीच आहे, इथंच आहे. काल बैल पोळा होता, पण सोनाचे पेपर चालू आहे, त्याच्यामुळे काही गावाला जाता नाही आलं. बघू आता दसऱ्याला जाऊ, दसऱ्याचे एक एक दोन दिवस अगोदर, ते पण सोनाला सुट्टी असेल तर. तर बऱ्याच मैत्रिणींना आता उपवास राहणार नऊ दिवसाचे. मला पण नऊ दिवसाचा उपवास आहे. तर त्यासाठी ना मस्त बटाट्याची भाजी बनवायची, पातळ भाजी बनवायची. आणि भाकरीचं पीठ आणलेलं आहे दुकानातून, साबुदाणा आणि भगरीचं पीठ आहे मिक्स. राजगिऱ्याचं पण होतं, पण ते फक्त राजगिऱ्याचं होतं म्हणून ते घेतलं नाही, हे मिक्सवाले घेतलं. तर आलोय घेऊन. मस्त पातळ भाजी करायची बटाट्याची, शेंगदाणे आणि मिरची टाकून, आणि भाकर बनवायची त्या पिठाची. तर आजचा रंग होता पांढरा, म्हणून ही साडी घातली होती पांढरी. आणि ही भाकरीचं पीठ आणलेलं आहे, एक किलो पीठ आणले. चला पहिल्यांदा भाजी घेते टाकून आणि मग भाकरी बनवते. भाजीला काय नाही, फक्त शेंगदाणे आणि मिरची टाकायची, बाकी काय नाही टाकायचं. मिक्सरमधून घ्यायचं फिरून. पीठ एकदम साफ वाटतंय, पण तरी पण चाळून घेते. मस्त चाळणी वगैरे धुवून ठेवलेली आहे.
हे बघा एवढं निघले पिठामध्ये, त्याच्यामुळे आपलं चाळून घेतलेलं बरं आहे की नाही. आता याला आहे ना एखाद्या डब्यात ठेवते. भाकर नाही म्हणायचं, माझी एक मैत्रीण म्हणते याला भाकर नाही म्हणायचं, याला दशमी म्हणायचं. तर चला शेंगदाणे आलेत आपले, भाजलेत आता. हे उपवासाचं तेल आहे आपलं. आणि बटाटा टाकूया फ्राय करायला. तर चला बटाटा चांगला फ्राय करून घेतलाय. आणि हे वाटण आहे ना, शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या त्या पाच सहा. सुक्का पण बटाटा झाला असता बरं का याचा मस्त, पण म्हटलं भाकरी आपलं थोडंसं पातळच करावं. आता टाकूया नमक. मस्त उकळी आली आता त्याला. बारीक गॅस करते आणि बटाटा शिजवून घेऊ आता आपण. तोपर्यंत दुसरीकडे भाकर बनवायची. हा बटाट्याची भाजी ग. तर चला आपण आहे ना आता भाकर बनवून घेऊ. भाकर नाही, दशमी दशमी तोंडात भाकरच येते. तर चला एवढी दशमी बनवलेली आहे. आता ही ना तव्यावर टाकू. छोट्या छोट्याच बनवलेत. आणि खरंच याच्यात राजगिरा पाहिजे होता मिक्स बरं का. राजगिरा असताना पटकन थापली गेली असते, त्याला टाईम लागतो.
बटाटा बघूया आपण. बटाटा मस्त शिजलाय, भाकर मस्त फुलली बरं का. इकडं चपातीचा कार्यक्रम व्हायला लागला होता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. हा तुला लवकर का नाही लक्षात आलं मग? तर चला, कशा बनल्यात आपल्या दशमी, कशा बनल्यात तेवढं कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा बनवा, उपासाला खा, कारण रोज रोज खिचडी खाणं काही योग्य नाही आहे, है की नाही. आणि तसं पण सोमवार सोडवायला भगर वगैरे बनवायचीच होती, तर भाकर बनवली, है की नाही. सोमवार पण असतो ना आजचा. तर चला, बाय बाय.